तुम्हाला माहिती आहे का, आपला अहिल्यानगर जिल्हा नाशिक विभागात येतो. हा विभाग महाराष्ट्राच्या उत्तर पश्चिम भागात वसलेला आहे. या विभागामध्ये अहिल्यानगर, नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. या जिल्ह्यांची प्रत्येकाची अशी खासियत आहे. या जिल्ह्यांची संस्कृती, इतिहास आणि खाद्यपदार्थांची एक विशेषता आहे. त्यामुळे हा विभाग सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा ठरतो. नाशिक हे शहर या विभागाचं मुख्यालय. गोदावरी नदीच्या काठावर वसलेले हे शहर प्राचीन काळापासून धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे, कारण येथे दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. रामायणातही नाशिकचा उल्लेख आढळतो, कारण सीतेचं हरण इथंच झालं असं मानलं जातं. त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग असलेलं तीर्थक्षेत्र आणि सप्तशृंगी हे शक्तिपीठ याच जिल्ह्यात आहे. नाशिकला भारताचं वाईन कॅपिटल म्हणतात, कारण भारतातलं सर्वाधिक द्राक्षांचं उत्पादन याच जिल्ह्यात घेतलं जातं. नाशिकचा मिसळपाव सर्वत्र प्रसिद्ध आहे. विभागाचा विचार केल्यास आपला अहिल्यानगर जिल्हा ऐतिहासिकदृष्ट्या समृद्ध आहे. आपला अहिल्यानगर जिल्हा ऊस उत्पादनासाठी ओळखला जातो, त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने आपल्या जिल्ह्यात आढळतात. शिर्डीचं साईबाबा मंदिर, निसर्गसंपन्न अकोले आणि छावा चित्रपटामुळे चर्चेत आलेला श्रीगोंद्याचा धर्मवीरगड अशी ऐतिहासिक ठिकाणे आपल्या अहिल्यानगरला विशेष बनवतात. इथलं काळ्या रश्श्यातलं सामिष भोजन देशभर प्रसिद्ध आहे. आगळी वेगळी पापडभाजी आणि युनिक अशी फ्लेवर्ड लस्सी हे इथले लोकप्रिय पदार्थ. या विभागातला धुळे जिल्हा हा ऐतिहासिक आणि शेतीप्रधान आहे, जो पूर्वी खानदेशचा भाग होता. इथला लळिंग किल्ला, प्राचीन मंदिरे आणि नर्मदा नदीचा काठ या जिल्ह्याचं सौंदर्य वाढवतात. धुळ्यात खानदेशी प्रभाव असलेले खाद्यपदार्थ खाल्ले जातात, जसे की वांग्याचं किंवा मिरचीचं भरीत आणि पिठलं भाकरी. इथली मसालेदार शेंगदाण्याची चटणी आणि कडूवाल्याची उसळ देखील प्रसिद्ध आहे. जळगाव जिल्हा हा केळीचा आगार म्हणून ओळखला जातो, कारण देशातील सर्वाधिक केळीचं उत्पादन आणि निर्यात या जिल्ह्यातून होते. जळगावात कापूस आणि तेलबिया उद्योग देखील आहेत. इथलं खानदेशी वांग्याचं भरीत आणि डाळबाटी सर्वत्र प्रसिद्ध आहे. याशिवाय इथले केळीचे चिप्स आणि शेवभाजी हे स्थानिक पदार्थ राज्यात प्रसिद्ध आहेत. नाशिक विभागातला नंदुरबार हा जिल्हा सातपुडा पर्वतरांग आणि घनदाट जंगलांसाठी ओळखला जातो. तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण आणि स्थानिक धबधबे पर्यटकांना आकर्षित करतात. इथं भिल्ल आणि डांग या समाजाची संस्कृती जपली जाते. नाशिक विभाग हा नैसर्गिक सौंदर्य, शेती, उद्योग, इतिहास, संस्कृती आणि वैविध्यपूर्ण खाद्यपदार्थांचा अनोखा संगम आहे आणि यातला प्रत्येक जिल्हा हा आपल्या अनोख्या चवीने आणि खासियतीने या विभागाला समृद्ध बनवतो. तुम्हाला आपल्या या नाशिक विभागाबद्दल माहिती होती का? आणि या विभागातल्या काही इंटरेस्टिंग गोष्टी जर तुम्हाला माहीत असतील तर जरूर कमेंट करा आणि अशाच आगळ्या वेगळ्या माहितीसाठी I love नगरला फॉलो करा.